वेदोक्त मंत्रोच्चारात रविवारी पूर्णाहुतीनं 7 दिवस चाललेल्या अतिरुद्र स्वाहाकाराची सांगता झाली. यावेळी मोठ्या संख्येनं भाविकांची उपस्थिती होती.
वेदोक्त मंत्रोच्चाराच्या निनादात पूर्णाहुतीनं रविवारी 7 दिवस चाललेल्या अतिरुद्र स्वाहाकाराची सांगता भक्तिमय वातावरणात झाली. बसवारूढ महास्वामीजी मठात धार्मिक कार्यक्रम झाले. रविवारी सकाळी मंगलमंत्र पठण, स्थापित देवता पूजा अभिषेक, लघुन्यास पठण झाल्यानंतर शेकडो भाविकांच्या उपस्थितीत अतिरुद्र स्वाहाकार सांगता झाली. त्यानंतर साधू संतांचा तसंच मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण अक्षय महाराज भोसले, अखिल भाविक वारकरी मंडळाचे अध्यक्ष सुधाकर महाराज इंगळे, प्रधान आचार्य पंडित गोविंद शास्त्री जोशी, सिद्धारूढ मठाच्या सुशांता देवी, जडेसिद्धेश्वर महास्वामीजी, शुभराय मठाच्या शुभांगी बुवा, अखिल भारत पुरोहित संगमचे अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा पंतलू, मठाचे संस्थापक ईश्वरानंद महास्वामीजी, मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी, मुख्य यजमान ब्रिजमोहन पोपलिया, अदवनीचे आमदार गुमनुरू जयराम, पुणे एअरपोर्ट अथॉरिटीचे अधिकारी धाने स्वामी, सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप कोमल आदींसह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन पोपलिया यांना बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे जीवन गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. रुद्रयंत्र, रुद्राक्षमाळ, शाल, पुष्पहार घालून त्यांचा सन्मान करण्यात आला.